चहा पिताना मनात एक विचार आला, जे झालं ते चांगलंच झालं. चार महिन्याचं बाळ घेऊन मी अमेरिकेला आले होते, या गोष्टीला सहा वर्ष पूर्ण झाले. आता आता दुसरं बाळ घेऊन जायची वेळ आली आहे. थोड्याच दिवसापूर्वी माझी DELIVERY झाली. DELIVERYसाठी आईला इकडे यायचं होतं, पण काही कारणामुळे तिला काही येता नाही आलं. त्या गोष्टीचं थोडं वाईट वाटलं, पण हरकत नाही, जे झालं ते चांगलं झालं म्हणायचं. तिला इकडे येता नाही आलं म्हणूनच आता आम्ही निघालो इंडियाला. अरे अरे लगेच नाही काय, आधी बुकिंग करावं लागेल. मी बुकिंग करतच होते की एक प्रश्न पडला, एवढ्या छोट्या बाळाला घेऊन जायचं कसं? बाळाने तर अजून मान पण नाही धरली. त्याचीच भीती वाटते की प्रवास कसा होईल. मग गुगल केल्यानंतर मला काही गोष्टी समजल्या. त्यामध्ये सगळ्यात आधी मला बाळासाठी एक स्ट्रॉलर मागवावं लागेल, ज्यामध्ये बाळ झोपू शकेल व्यवस्थित. कारण काय होतं, एअरपोर्टवरती खूप चालावं लागतं आणि पूर्ण वेळ हातात बाळाला घेतलं तर हात पण दुखतात आणि बाळाची झोप पण व्यवस्थित होणार नाही. दुसरं म्हणजे की बाळासाठी एअरपफ ऑर्डर करावं लागते, कारण विमानामध्ये खूप एअर प्रेशर असतं, त्याच्यामुळे कान पण दुखतात. आणि तिसरं म्हणजे मला बाळासाठी इन्फंट सीट बुक करायला लागेल, ते आपल्या सीटच्या समोरच लावलेलं असतं. तर फायनली तो दिवस आला. आमची फ्लाईट रात्री साडेनऊ वाजता होती, पण आम्ही चार तास आधीच निघालो एअरपोर्टसाठी. एअरपोर्टला गेल्यानंतर बॅग चेक इन करून आता आम्ही निघालो बोर्डिंग गेटकडे. बोर्डिंग गेटकडे जात असताना मनात भीती वाटतच होती की जर बाळ मध्येच रडायला लागलं फ्लाईटमध्ये तर काय करायचं, त्याला काही त्रास झाला तर कसं करायचं. तरी मी रात्रीची फ्लाईट बुक केली होती, ज्यामध्ये बाळाचा जो प्रवास आहे तो झोपेमध्ये निघून जावा. पूर्ण वेळ जर त्याचा झोपेमध्ये गेला तर त्याला आणि आम्हाला दोघांनाही प्रवास सोपा जाईल. बघूयात पुढे काय होतंय. तसं तर बाळाला त्रास होणे म्हणून सगळी काळजी घेतली आम्ही. आता आम्ही निघालो.
फ्लाईटमध्ये बसल्यानंतर आम्हाला डिनर सर्व झाला आणि बाळाला आत्ताच मी झोपवलं आहे. आता बाळ झोपलेलं आहे तर मी पण झोपून घेईल. आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो आहोत, अजून बाळ झोपलेलंच आहे. आणि फायनली आम्ही तेरा तासाची फ्लाईट कंप्लीट करून पोहोचलो अबुधाबीला. इथे आमचा चार तासाचा लेओव्हर आहे, म्हणून आम्ही आता थोडंसं फ्रेश वगैरे होऊन इथल्या कॉफी शॉपकडे चाललो. थोडा वेळ इथे फिरल्यानंतर वापस आम्ही निघालो बोर्डिंग गेटकडे. पुढची फ्लाईट तीनच तासाची आहे, त्यामुळे त्याचं काही वाटत नाही आहे. बाळाची पण आणि आमची पण दोघांची व्यवस्थित झोप झाली आहे. आणि आता आम्ही फायनली पोहोचलो मुंबई एअरपोर्टवरती आणि आमचा बाळासोबतचा प्रवास एकदम व्यवस्थित झाला.